आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पदाधिकारी यांचा मेळावा संजय दिना पाटील अठ्ठावीस ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता झवेरबेन पोपटलाल सभागृह, हिंगवाला लेन, घाटकोपर, पूर्व मुंबई येथे पार पडला. या कार्यक्रमाचे निमंत्रक दत्ता दळवी, लोकसभा समन्वयक सुनील राऊत, आमदार रमेश कोरगावकर, विभाग प्रमुख आमदार सुरेश पाटील, विभाग प्रमुख राजराजेश्वरी रेडकर, विभाग संघटिका प्रज्ञा सकपाल, विभाग संघटिका कार्याध्यक्ष मुंबई काँग्रेस चरणसिंग सप्रा, धनंजय पिसाल, जिल्हाध्यक्ष ईशान्य राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, रॉय मनी, जिल्हाध्यक्ष ईशान्य मुंबई काँग्रेस पार्टी हे उपस यांच्या वतीनं सर्वांना निमंत्रित करण्यात आलं. घाटकोपरच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंडिया आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार संजय दिना पाटील यांना जास्तीत जास्त मताने विजयी करण्यासाठी सचिन आहेर तसेच नसीम खान यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित केलं. तसेच मतदारांना आवाहन केलं की जास्तीत जास्त मताने संजय दिना पाटील यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे असे आवाहन करण्यात आले. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.